आणि अ, मी इमिटेशन ज्वेलरी करते आणि सगळे हँडमेड ज्वेलरी आहे माझी. मी हाताने पण बनवलेली आहे, रेडीमेड पण आहे, दुल्हन सेट वगैरे पण आहे. अ, मंगळसूत्र अ, शंभर पन्नासपासून स्टार्ट आहेत ते दोनशे अडीचशेपर्यंत आहेत. परत तन्मणी वगैरे आहे, ठुशी आहे, अ, वेगवेगळे प्रकारचे न साडी पिन आहेत, पन्नासवाले साडी पिन आहेत. परत हँडमेड बाजूबंद आहे, बँगल्स आहे. अ, परत अ, केसातले ब्रोच आता नवीन आलेले फिशमध्ये वगैरे.
हं.
परत इयर कप आहे, इयरिंग्स वगैरे.
हं.
इयरिंग्स पन्नासपासून ते दोनशेपर्यंत आहेत. प्लस नथ वगैरे आहे, नोज पिन आहे, अ, तीसचे इयरिंग्स पण आहे आणि हेवी क्वालिटीचे जर्मन सिल्वरचे इयरिंग्स रिंग्स आहेत.
हं.
हँडमेड न हँडमेड इयरिंग्स आहेत. प्लस हँडमेड माझी ब्रेसलेट पण आहेत. अम, राणी हार आहे, अ, मोत्यांचे परत बांगड्या आहे, अ, दुर्वामाळ आहे, दुर्वामाळ वगैरे आहे, बन आहे केसातले.
हं.
प्लस मुलींसाठी चेन सुद्धा आहे छोट्या मुलींसाठी. असं सगळं माझी ज्वेलरी आहे. तुम्हाला thank you आणि मला हा प्लॅटफॉर्म दिल्याबद्दल राणे सरांना आणि मालक सरांना धन्यवाद. Thank you.
मस्त. हं. ताई, याला काय म्हणतात? राणीहार ना? हं.
झालं का?
हो.
नमस्कार, माझं नाव जास्मिन जाधव. आमच्या व्यवसायाचं नाव आहे वर्षा गृह उद्योग. आमच्या इकडे कोकम आगळ, कोकम सरबत, कुळीत पीठ, कोकम आणि वेगवेगळे कोल्हापूरचे कोल्हापुरी मसाले आहेत.
हं.
कोल्हापूरचा चिकन मसाला आहे, त्यानंतर मिसळ मसाला आहे, जाऊबाई जोराची शेवया आहे आणि हे सर्व ऑर्गॅनिक आहे. त्याच्यामुळे इकडच्या कस्टमरनी लवकर येऊन अ, आमच्याकडचे प्रोडक्ट खरेदी का करावे, कारण हे सर्व कोकणातील ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहेत. त्याच्यामुळे अ, तर कोणत्याही प्रकारचं याच्यामध्ये केमिकल वगैरे नाही आहे, पूर्ण ऑर्गॅनिक आहे. तर आमच्या या व्यवसायातलं जे आता सध्या प्रदर्शन चालू आहे ते व्हिजिट करा. गुरुकृपा हॉलमध्ये या आणि चांगला प्रतिसाद द्या.
विरार वेस्ट. हं.
आलाय का?
बोला आता, बोला लवकर.
चालू आहे ना?
चालू आहे, चालू, बोला.
नमस्कार, माझं नाव महेश कुमार.
हं.
मी ॲक्च्युली कोल्हापूरमधून आलो आहे. आपल्याकडे सगळे कोल्हापूरचे पदार्थ, कोल्हापूरमधील कोल्हापूरचे जे सुप्रसिद्ध आहेत पदार्थ, लाईक जसं की कोल्हापुरी गोड, कोल्हापुरी मसाला, कोल्हापुरी मिसळ मसाला, तसेच कोल्हापूरचा सुप्रसिद्ध असा ठेचा पण उपलब्ध आहे अवेलेबल. म्हणजे आपल्याकडे पांढरा रस्सा मसाला, बिर्याणी, अ, सेलम हळद, अ, कोणत्या तुम्हाला सांगतो गोडा मसाला, हे सगळे प्रोडक्ट आपले होममेड आहेत. कोणताही कलर नाही, केमिकल नाही. त्यामुळे आप त्यामुळे कोणत्याही साईड इफेक्ट होण्याचे वगैरे काही चान्सेस नसतात. ह्या भागात जे काही कोल्हापूरवासी आहेत त्यांना मी अ, विनंती करतो की आवर्जून तुम्ही कोल्हापूर वा हॉलमध्ये या. विरार स्टेशनला आमचं सर्व. धन्यवाद. आपला हा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
आहे आपण लिनन, कॉटन आणि वेगवेगळ्या डिफरंट आता ट्रेंडिंग साड्यांचं कलेक्शन करतो.
हं.
जसं की या लिनन कॉटन आहेत, एकदम हाय क्वालिटीमध्ये कॉटन आहे, कलर वगैरेचं काही प्रॉब्लेम नाही. या आपल्याकडे लिनन प्रिंटेड साड्या आहेत, ह्या पण डेली यूजसाठी आपण वेअर करू शकता. ही खादी कॉटन आहे, त्याच्यात पण आपल्याकडे चांगले कलेक्शन साड्यांचे आहेत, प्रिंटेड वगैरे, हँडमेड वगैरे. आणि ह्या साड्या आहेत लिनन सिल्वर. कोणतीही साडी तुम्हाला लिनन आणि कॉटनमध्ये पाहिजे असेल तर नक्की भेट द्या. Thank you.
माझं नाव रिया वाघमारे आहे.
हं.
मी बोरिवलीमधनं आले आहे. माझं फर्स्ट टाईमच आहे इकडे. माझ्या ह्याचं नाव आहे रिया कलेक्शन. आमचं एक्झिबिशन झालं आहे विरारला, गुरुकृपा हॉल आहे ना तिकडे, स्टेशनच्या बाजूलाच आहे. अं, आमच्या इकडे साड्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आहेत. त्याच्याप्रमाणे मॅक्सी ठेवले आहेत ते कॉर्सेट आहेत, नॉर्मल आपण ड्रेस आहेत ते आहेत, परत छोट्या मुलींच्या मॅक्सी आहेत. वेगवेगळ्या प्रकारचं जेवढं आम्हाला जमेल तेवढं माझ्या शॉप, माझ्याकडे माझं स्वतःचं शॉप पण आहे बोरिवलीला, त्याच्यामुळे जे आहे अवेलेबल ते आम्ही इकडे तुम्हाला प्रेझेंट केलं आहे. तर तुम्ही वेळात वेळ काढून या आणि आमच्या स्टॉलला व्हिजिट करा, असं आमची विनंती आहे. Thank you. एक पार्सल माझं कुरिअर ऑफिसला आहे.
इथे विविध प्रकारचे खायचे आयटम उपस्थित आहेत, इकडे उपलब्ध आहेत. तिथे विविध प्रकारचे ज्युसेस उपलब्ध उपलब्ध आहेत. पाहू शकता गोड कोकम हे असे विविध प्रकारचे कोकम, हे कोकणातले आयटम उपलब्ध आहेत बघा.
केलं का स्टार्ट?
हम्म.
नमस्कार, माझे नाव सारिका संतोष बोडेकर, राहणार मुंबई नालासोपारा आणि माझं फेसबुकला पेज आहे, हे बघा, सारिका शॉपिंग सेंटर आणि इंस्टाला I D आहे सारिका बोडेकर. तिकडे पण तुम्हाला ज्वेलरीचे सगळे फोटो व्हिडिओज मिळतील. माझ्याकडे तुम्हाला सर्व ज्वेलरी होलसेल रेटमध्ये मिळेल, तुम्ही ती घेऊन सेलही करू शकता. त्यामध्ये कोल्हापुरी साज आहे, ठुशी आहे, सगळे मंगळसूत्र बघा मायक्रो प्लेटिंगमध्ये आहे, तीस इंच छत्तीस इंच आहे, छोटे आपले डेली वेअरसाठी अठरा इंच आहेत, ठुशी आहे, फुल इयरिंग्स आहेत. हे बघा, हे सध्याचे नवीन लेटेस्ट असे सेट आहेत, ते फक्त एकशे पन्नासला आहेत विथ इयरिंग. नंतर खूप सारे झुमके आहेत, बँगल्स आहेत, खूप छान अशी ज्वेलरी आहे आणि एकदम होलसेल प्राईसमध्ये. आणि तुम्ही फेसबुकला माझं सारिका शॉपिंग सेंटर पेज
हे यांचं चालू असल्यामुळे आम्हाला तिथे रेकॉर्ड चालू नाही करता येत.
कर दे. सारिका.
तुमच्या मित्रांना भेटलात की नाही? हे तुम्ही आठवण काढत होते.
भेट. हम्म.
हाँ, मोती का भी है नीचे. चलेगा.
कुमार फणसेकर, राहणार नवीन पनवेल. मला सत्तावीस वर्ष जाहिरात क्षेत्रात काम केल्यानंतर कोविडनंतर मी हा सदर व्यवसाय चालू केला आहे, रॉयल एंटरप्राइजेस, ज्यामध्ये रॉयल पेस्टिसाइड्स हा आमचा प्रोडक्ट आहे. पेस्ट म्हणजे कीटकनाशक औषध आहे, जे वाळवी, झुरळ इत्यादी जे प्रोडक्ट्स आहेत त्याचा नायनाट करतो. त्याच्यामध्ये पाली आल्या, झुरळी आल्या, फणी आल्या आणि बाकीचे जे काय आहेत मुंग्या वगैरे, ढेकणं वगैरे, हे सगळे याच्यात आम्ही कंप्लीट करतो. ह्याच्यात आम्ही कॅन्स ठेवले आहेत, बॉटल्स ठेवले आहेत, स्प्रे बॉटल्स ठेवले आणि काही छोट्या किरकोळ विक्रेत खरेदीदारांसाठी दोनशे एम एलच्या बाटल्या ठेवल्या. अशा पद्धतीने माझा हा प्रोडक्ट चालला. आणि आता न न्यूली लॉन्च केलेल्या झुरळाच्या गोळ्या, ह्या ज्या झुरळाच्या गोळ्या आहेत ह्या लॉन्च केलेल्या आहेत, हे रिपेलंटचं काम करतं, म्हणजे झुरळ मरत मरत नाही तर झुरळ पळतात. ह्या गोळ्या, सदर गोळ्या, ह्याला डांबराच्या गोळ्या असं म्हणतात. त्याच्यानी तुम्ही कपाटात ठेवल्याने झुरळ येत नाही. तर आणि हे जे माझं लिक्विड औषध आहे ते झुरळ मारण्याचं काम करतं. पण जे काही असा समाज जो असतो की ज्यांना झुरळ किंवा कीटकनाशक मारायचं नसतं, केवळ पळवायचं असतं, तर अशांसाठी रिपेलंट म्हणून एक औषधाची आम्ही निर्मिती केली. असा हा माझा टोटल एकंदरीत व्यवसाय आहे. गेली नऊ ते दहा इव्हेंट्स मी मुंबई विरारमध्ये केलेले आहेत. नालासोपारा, विरार आणि पालघरपर्यंत माझा हे आहे. साधारण या माझ्या व्यवसायात आठ डीलर्स आहेत आणि एक डीलर माझ्या जवळजवळ शंभर लिटर माल सेल करतो. म्हणजे ह्याच्यावरनं विचार करा, माझ्या मालाला इव्हेंटमध्ये चांगला स्कोप असल्या कारणाने मी सदर इव्हेंटमध्ये भाग घेत असतो. धन्यवाद.
Okay.
Okay.
कर रही हूँ। My channel name is Nurturing Candle.
हम्म.
मैं सेंटेड कैंडल्स बेचती हूँ लोगों को खुश करने के लिए। And this is my Valentine special gift purpose, you can use it. And मेरे पास जार में uh, ये सब special special things I do. अब इसमें एक है, ये स्पेशल है रसगुल्ला, सब हैंडमेडेड है, नो केमिकल।
हम्म.
मैं केमिकल चीज़ यूज़ नहीं करती हूँ, सब हैंडमेडेड है। सब ये सोया से बना हुआ है, नो पैराफिन। ये खाली डेकोरेटिव कैंडल के लिए थोड़ा सा केमिकल वाला यूज़ होता है, बाकी सब हैंडमेड है and organic, hundred percent natural है।
भी आपका ये सब?
हाँ, सब मेरा ही है। बैग भी हैंडमेडेड है, पेंटिंग भी आ, मिलता है, छोटा छोटा पिंटरेस्ट है,
हम्म. अच्छा. हम्म.
बुकमार्क है, पिंटरेस्ट है, बैग भी है, सारा हैंडमेडेड है।
हम्म.
जो भी आपको चाहिए, आपको बल्क ऑर्डर लेना है, हम लोग बल्क ऑर्डर टेक करते हैं।
हम्म.
बल्क ऑर्डर आपको चाहिए तो आप हमको दे सकते हैं।
हम्म. अच्छा.
प्रोडक्ट मिळते. मालवणी मसाला, कोकम, कोळंबी, उकडा तांदूळ हे प्रोडक्ट्स मी
हम्म.
त्याची क्वालिटी चांगली आहे.
काय रेंज आहे ताई हे कोकम?
दीडशे.
दीडशे रुपये. आणि हे हे कितीला मालवणी मसाला?
शंभर शंभर ग्रॅम शंभर.
आणि हे काय आहे?
पाव किलो पण.
पाव किलो पण. अच्छा, हां, मालवणी मसाला. आणि हे काय आहे?
उकडा तांदूळ.
अच्छा, हे काय रेंज आहे याची?
याची पण दीडशे.
दीडशे रुपये. ठीक. हा पण मालवणी मसालाच.
हां.
अच्छा, ठीक.
ये अगरबत्तीचं शॉप आहे, म्हणजे सगळी अगरबत्ती आहे. आपल्याकडे दहा रुपयाच्या धूपस्टिकपासनं आपल्याकडे साठ रुपयाच्या धूपस्टिकपर्यंत आहे. माझ्याकडे अगरबत्ती आहे, स्टिकर आहेत, आपण लावतो ते स्टिकर, बांबूवाले स्टिकर आहेत, आसन आहे देवाचं, छोट्यापासनं मोठ्यापर्यंत आसन आहे.
हम्म. हम्म.
परत आपल्याकडे वात आहे देवाची, कापूरदानी आहे, घीची वात आहे, शेणी आहे, परत गंगाजल आहे, गोमूत्र आहे,
हम्म. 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 हम्म.
रोज वॉटर आहे, फलाधूप आहे, कापूर आहे. कापूर छोट्यापासून मोठ्यापर्यंत पाव किलोपर्यंत सर्व आहे.
हम्म.
भीमसेन कापूर आहे आपल्याकडे ओरिजिनल, कप धूप आहे,
हम्म. हम्म.
परत अगरबत्ती आहे, लिपस्टिक आहे,
हम्म.
अगरबत्ती आहेत आपल्याकडे. साध्या अगरबत्ती, छोट्या अगरबत्त्यापासून मोठ्या अगरबत्त्यापर्यंत सगळ्या अगरबत्ती आहेत आणि चांगल्या क्वालिटीच्या अगरबत्ती.
नाव सविता आहे आणि माझ्या ब्रँडचे नाव आहे सरस्वती कलेक्शन.
हां. हं.
माझ्याकडे घरगुती होममेड सरबत आहे आठ दहा प्रकारचे.
हं.
त्याच्यामध्ये हे मँगो आहे, लेमन आहे, पायनॅपल आहे, ब्लॅक करेंट आहे, खस आहे, पेरू आहे आणि ब्लूबेरी पण आहे. सगळं घरगुती आहे आणि हे सहा महिन्यापर्यंत बाहेर टिकणार.
हं.
फक्त एक पट सरबत घ्यायचं आणि त्याच्यामध्ये चार पट पाणी टाकून प्यायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं नाही.
अच्छा.
जेव्हा प्यायचं असेल थंड पाणी मिक्स करा आणि प्या.
हां. अच्छा. हं.
आणि शंभर रुपये पर बॉटल आहे.
हां.
कुठला पण बॉटल घ्या तुम्ही, शंभर रुपयाला आहे.
अच्छा. हां, हां. हां, हां.
फ्रीजमध्ये ठेवायचं नाही आहे.
अच्छा.
आणि तसं माझ्याकडे पापड पण आहे.
हं.
तांदळाचे कुरडई आहे, गव्हाचे कुरडई आहे, नाचणीचे पापड आहे, पालक पापड आहे आणि बटाट्याचे उपासाचे पापड पण आहे, पाणीपुरीचे पुरी पण आहे.
हां. हं. अच्छा. हं. अच्छा.
ते तुम्ही तळून घरी तयार करू शकता.
हां, हं.
आणि मकईचे पण आहे.
अच्छा.
आणि हे सगळं शंभर रुपयाला तुम्हाला तीन पॅकेट मिळेल.
हं. हं. चालेल, thank you.